नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज दिवसभर इकडं आम्ही शेतातच होतो. उद्या आमच्या इकडे येणार आहे पालखी आणि सगळ्यांना लय उत्सुकता होती, आमचं गाव कोणतं, गाव कोणतं, गाव कोणतं. आता तुम्ही सर्च करा, उद्या पालखीचा मुक्काम कुठे आहे, ती माझं गाव आहे. सांगायची पण गरज नाही आता तुम्हाला. पालखीचा मुक्काम आहे ते आपलं गाव आहे उद्याचा. त्याच्यामुळे आज दिवसभर इकडं रानातच होतं. घरचं सगळं आवरलं, स्वच्छता विच्छता झाली. 2-3 दिवस गेले तिकडं घरी पण. आणि आता ह्या आठवड्यात सगळं रानात आणि काय काय आज रानातच दिवस गेलाय पूर्ण. सकाळी एक 12-1 वाजता तर होतं घरी. घरचं काय राहिलेलं आवरलं, कपडे वगैरे धुले, आपले हे करायचे. उद्या पाहुणे हे येणार, सगळे व्यवस्थित केलं, टापटीप केली. आणि मग नंतर शेतात आलो. वरचं ते एक तुकडा आहे तिथं घास लावला, सरी तोडली, घास लावला आणि इथं शेपू टाकली. 1, 2, 3, 4, 5, 7, किती सारे, 1, 2, 3, 4, 5, 6 सार. <laughs> एक दोन सुद्धा चुकतंय रे देवा. 5-6 सार इथं शापू टाकली आहे. आणि ह्या वरिंब्या आहेत ना, त्याला कोथिंबीरला टोपून दिली आता आम्ही दोघांनी. ह्या बघा इथं बसले तर ते आम्ही दोघांनी इथं आता कोथिंबीर टोपली. आणि वरती जे आहे ना तिथं घास लावला, आप्पांनी तोडून आणून दिला आणि आम्ही दोघांनी लावला घास. आणि आता संध्याकाळी लाईट येईन संध्याकाळी आणि उद्या दिवसभर इकडं पालखी असल्यामुळे उद्या 2 दिवस लाईट फुल असते, 3 फेज लाईट असते. त्याच्यामुळं तोंड कसलं दिसतंय उन्हाने ना कामाने. असं द्या कसं का असं ना व्यवस्थित दिसतंय पण स्पष्ट दिसतंय सगळं. आणि कसं आहे माहिती आहे का, शेतकरी जीवन आहे, थोडं कष्ट आहे पण आयुष्य मस्त आहे बरं का, एकदम सुखी समाधानी. दुखतं खुपतं पण लगेच राहतं पण, कारण आपलं कसं आहे माहिती आहे का, लय भारी जीवन आहे. आणि काम केल्याशिवाय हे नाही, कामानेच तर माणूस चांगलं राहतंय, कामानेच तर माणसाला चांगलं निरोगी जीवन भेटतंय. आणि त्याच्यामुळं मग काम करणं काही वाईट नाही, उलटं काम करणं चांगलंच आहे. आणि मला तर आवडतं शेतातलं काम करायला. आ हो आहे की. <laughs> तर चाललंय दिवसभर गेले तिकडंच घरी, शेतात आता एवढं झालं. आता पाणी दिलं की मग येईन भाजी आपली तिथली, ती एक 10-15 दिवसात येईन भाजी तिथली काढायला, मग पण दाखवन कसा आपला नजारा आहे तिथला. तर आहे आपल्या इकडं उद्या पालखी, तर व्हिडिओ उद्या पण भारी भारी येते ना. काय माहिती आता नेटवर्क कसं चालतंय त्याच्यावरती आहे. तसं पण आपलं वायफाय बघू, चाललं व्यवस्थित तर व्हिडिओ भरपूर टाकन, आणि नाही चाललं तर काय माहिती काय होतंय. आणि तसं पण दुपारपर्यंत तर पाहुणे रावळे परत काही वारकरी लोक येतात, त्यांचे जेवण खाऊन दुपारपर्यंत तर चालणारच आहे राडा तो. आणि तिथून पुढं मग निवांत होईन, तिथून पुढं मग व्हिडिओ नंतर पालखीत फिरायला गेलेलं हे पण टाकन. उद्या काढून परवा दिवशी टाकेल बरं का, कारण उद्या काय माहिती अपलोड होतंय का नाही, मला नाही गॅरंटी वाटत. कारण उद्या एवढं मोबाईल असतात सगळे गर्दी असते, त्याच्यामुळं रेंज काय एवढी पुरत नाही. त्याच्यामुळं मग मी उद्याच बहुतेक परवा दिवशीच टाकन आणि उद्या काय येतील तेवढं टाकल. मला तर लई इच्छा आहे उद्या व्हिडिओ लई काढायची, पण आता काय माहिती किती जाते ते, किती थांबते ते व्हिडिओ असं आहे. कारण त्या नेटवर्कच्या ह्याच्यावरती अवलंबून आहे. नेटवर्क व्यवस्थित चाललं तर व्हिडिओ व्यवस्थित पडतेलं. आणि आत्ता बघा ना, 6:45 वगैरे वाजले असतील, तर किती छान असं म्हणजे व्हिडिओ दिसतंय आणि फ्रेश फ्रेश वाटतंय का नाही. अजून आम्हाला घरी जाऊन हातपाय तोंड धुवायचे ते, पण तरी पण किती भारी वाटते का नाही रानात, हे का वातावरण किती छान वाटतंय ना. असं ऊन ही ना, मला तर वाटतं ना दिवसभर रानात असलं ना असंच वातावरण, असं ऊनच पडू नये. आणि असं वातावरण असल्यावर किती भारी काम होईल. आणि असल्या वातावरणात काम बी लय पटपट होतं, कंटाळा येत नाही काय नाही. आणि ऊन असलं की नुसतं दमल्यासारखं थकल्यासारखं होतं आहे ना, असं होतं. त्याच्यामुळं मग असं जेवढं वातावरण असं असेल तेवढं बरं वाटतं. पण ऊन तर काय आपल्याला सांगून पडणार आहे का ऊन आणि असलं वातावरण, ते काय त्याचं हेच आहे, ते पडायचं तेव्हा पडणार, ऊन पडायचं तेव्हा असं शिरवाळ. हे 5-6च्या पुढं वातावरण चांगलं होतं, 4च्या पुढं काम करायला मूड येतोय. 4च्या आधी लय ऊन लागतंय, मग जीव असा ही होतो निसता, पण नंतर लय भारी वाटतं. आता उद्या पालखी बरं का, उद्या छान छान व्हिडिओ टाकन मी. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि उद्या आपले व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आज आपल्या साहेबांचा वाढदिवस होता, व्हिडिओ पण नाही टाकायचं झालं, तर आता एक व्हिडिओ अपलोड करते आणि हा संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करते, कारण आता इथं होणार नाही, घरी गेल्यानंतर सगळं आवरल्यानंतर व्हिडिओ अपलोड होईल. तर सर्वांनी मनापासून हा व्हिडिओ बघा आणि पूर्ण करा आणि मला सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. आणि सर्वांना शुभरात्री, कारण व्हिडिओ संध्याकाळीच येणार आहे, <laughs> कारण आता व्हिडिओ लगेच जात नाही, आपला अपलोड होत नाही, इकडं रानामध्ये रेंज नसते. मी घरी गेल्यानंतरच अपलोड करून टाकत असते, त्याच्यामुळं मग व्हिडिओ बघा आणि कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आत्ता यांच्या वाढदिवसाचा व्हिडिओ टाकते, बघू आता किती लोकांच्या आपल्या ह्यांना शुभेच्छा येतात, किती जणांचे आशीर्वाद आमच्यापर्यंत पोहोचतात यांच्या. तर बघूयात, टाकते मी व्हिडिओ यांच्या ह्या वाढदिवसाचा पण. कारण आता संध्याकाळी सेलिब्रेशन काय माहिती करू देतात का नाही, ह्यांना एवढं काय मूड नसतंय, पण बघू करू थोडंसं काय काय का होईना करू, केक कटिंग वगैरे तरी करू, बाकी मग त्यांचं ते बघतील. <laughs> तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी कन्याला सपोर्ट करा. तर चला सर्वांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. Bye bye.